हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता बरोबर वाजलेले आहेत साडेसहा आणि साडेसहालाच उजाडतं. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे दिवस मोठा आणि रात्र लहान आहे. तर आजचा वार आहे शनिवार आणि शनिवारी नेहमीच अशी माझी गडबड होते, कारण र शनिवारी आयुषला सात वाजता स्कूलमध्ये जावं लागतं. आता बघा इकडं कुकरला मी बटाटे लावलेले आहेत आणि रात्री जी भांडी घासली होती ती मांडणीला लावायची बाकी आहेत आणि इथं रवा भिजत घातलेला आहे. तर दोन वाटी रवा आणि एक वाटी दही असं मिक्स करून मी अर्धा तास आधी भिजत घातलं होतं. सकाळी सहा वाजता उठले होते आणि भिजत घातलं. आत्ता बरोबर साडेसहा म्हणजे पावणे सात तरी वाजले असतील. हे पावणे सातचं टायमिंग आहे. माझं सगळं आटपून अर्धा तासात पंधरा मिनटात माझं आटपलेलं आहे आणि हे आता मी रवा डोसा आयुषला करून दिलेला आहे. तर बघा किती छान मस्त अगदी जाळीदार झालेला आहे. बटाट्याची भाजी परतायची आहे, त्यामुळे त्यांनी सॉस घेतलेला आहे आणि चहाबरोबर जरी खाल्लं ना तरी अगदी मस्त लागतो हा डोसा. तर बघा थोडंसं तूप घालायचं आणि पाण्याचा असा तडका द्यायचा, म्हणजे तव्याचं जे टेम्परेचर आहे ते अगदी नॉर्मल होतं आणि मग आपल्याला पळीनं असा छान डोसा पातळ घालायचा आहे गोल करून. तर अगदी सोपा आहे हा डोसा करायला. आता बघा काय काय घातलं पुन्हा एकदा सांगते. दोन वाटी रवा आहे, तुम्ही कुठलंही भांड्याचं माप घ्या. दोन वाटी रवा आणि एक छोटी वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे. आणि पाण्याचंसुद्धा प्रमाण सांगते मी तुम्हाला. जसं आपण तांदळाच्या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवतो ना तशीच ठेवायची आहे रव्याचीसुद्धा, पातळ थोडीशी. याचाच तुम्ही उत्तप्पासुद्धा करू शकता. आणि एक चिमूटभर सोडा घालून हे अर्धा तास आधी रवा भिजत ठेवला होता मी आणि अर्धा तासाने छान भिजल्यानंतर बघा किती सुंदर डोसा झालेला आहे. कुठंही चिटकत नाही आहे, कुठंही तुकडे त्याचे होत नाही आहेत, अगदी मस्त अगदी छान असं कुरकुरीत झाला होता. तर बघा आता ना काय करते, पटपटपट मी बटाटे शिजवून घेतलेले जे आहेत ना ते मला आयुषनं सोलून दिलेले आहे. आणि असं काही वेगळा असं नाश्ता करायचं असेल ना की शनिवारची गडबड होतेच होते, सकाळी सहा वाज साडेसहा सात वाजेपर्यंत असा नाश्ता तयार होणं खूप अवघड आहे. पोहे वगैरे आपण पटकन प परततो, उपीट वगैरे पटकन होतं, पण डोसा, इडली, परत मेंदूवडा वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना लवकर आटपत नाहीत. तरीसुद्धा दर शनिवारी वेगळं काहीतरी नाश्त्याला लागतंच लागतं आयुषला, त्यामुळं आता मी हा डोसा केलेला आहे. आता ज्याचं आता अजून आजी बाबा आणि देवा झोपलेला आहेत, ते उठतील तेव्हा मग त्यांना उत्तप्पा वगैरे करून देईन. तर थोडीशी जर बटाट्याची भाजी शिल्लक राहिली तर मग पातळ एखादी भाजी करून स्वयंपाक मग माझा म्हणजे पटकन आटपेल. सुकी भाजी, पातळ भाजी, भात चपाती असं जर बटाटा शिल्लक राहिला तरची गोष्ट आहे ती. तर असं आता बघा बटाटा छान परतून घेते. त कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, मिरची घातलेली आहे आणि मला ना दादांनी कांदा कापून दिलेला आहे, आयुषच्या पप्पांनी कांदा कापून दिला, त्यामुळं मग उभा कांदा कट केलेला मी त्यामध्ये घातला, मिरची, कढीपत्ता, कांदा आणि त्यानंतर हे घालायचं आपल्याला मोहरी, जिरं छान तडतडलं की आपल्याला त्यामध्ये मिरची आणि कांदा घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. बटाट्याच्या फोडी करून हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. नॉर्मली आपण जशी भाजी करतो तशीच करते मी. तर आता अलीकडे ठेवलेली आहे भाजी परतून घेतल्यानंतर आणि मोठ्या गॅसवर इकडं तवा ठेवलेला आहे डोशांचा, म्हणजे पटापट डोसे घालता येतील आणि फुल गॅसवर घालायचे आहेत हे डोसे. फ्लेम ही नेहमी फुल असली पाहिजे, म्हणजे छान कुरकुरीत होतात डोसे. जर तुमची फ्लेम जर बारीक असेल ना तर मग तो डोसा असा व्यवस्थित पचणार नाही आणि मग उलटताना पण मग त्याचे तुकडे होतील. त्याच्यामुळं आता कोथिंबीर भाजीमध्ये घालून घेते. कट्यावर तुम्हाला पसाराच पसारा दिसत असेल, असं वेगळं काही नाश्त्याला असेल ना तर तेवढं होतंच बघा. आता हे बघा तुम्हाला मी पलटीसुद्धा करून दाखवला, किती छान क्रिस्पी पण झाला होता आणि जाळीदारसुद्धा झाला होता. तांदळाचा नसूनसुद्धा जाळीदार झाला होता डोसा, विशेष आहे. आणि मी खूप दिवसातनं केलेला आहे त्यामुळे, कारण सहसा आता मला ना असं नाश्त्याला करायला होतच नाही आहे, कारण कामं भरपूर आहे, आपलं रानातली कामंसुद्धा चाललेली आहेत. तर त्यामुळं व्लॉग हा कंटिन्यू करा म्हणजे कळेल तुम्हाला. आता मी दादांना म्हणजे आयुषच्या पप्पांना सांगत होते की बघा भाजी कशी झालेली आहे, ते म्हटले वासच दाखव फक्त मला, आल्यावर खातो. तर बघा एकदम जाळीदार झालेला आहे डोसा. तर असो, आता पटकन मी आयुषचा टिफिन भरते. सर्वात आधी नाश्त्याला त्याला दोन तीन डोसे खायला दिले आणि दोन टिफिनमध्ये दिलेले आहेत आणि आता ते निघालेले आहेत स्कूलमध्ये. तर बरोबर हे सव्वा सातचं टायमिंग आहे, म्हणजे म्हणजे सव्वा सात वाजून पाच मिनटं झालेले आहेत, साडेसातला दहा मिनटं कमी आहेत आणि आता तो स्कूलमध्ये निघाला, बरोबर साडेसात वाजेपर्यंत स्कूलमध्ये पोचतो आणि मग त्यांची प्रेयर वगैरे होते. तर असं हे शनिवारचं रुटीन असतं. सकाळी सकाळी आमच्याकडे कचऱ्याची गाडी येते. आयुष गेल्यानंतर लगेचच कचऱ्याची गाडी आली, कचरा टाकला आणि आता इथे टेरेसवर आलेले आहे. अगदीच नुकताच सूर्योदय झालेला आहे, अगदी कोवळं ऊन पडलेलं आहे. आणि आजचं सर्वात मोठं जे काम आहे ते खूप दिवसापासून ठरवून ठेवलेलं ते म्हणजे बघा धान्य वाळत घालायचे आहेत. तर जे काही आपण धान्याचा वर्षभरासाठी साठा करून ठेवलेला असतो तर तो धान्याचा साठा मग वर्षभर आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही. मग आली अमावस्या, आली पौर्णिमा, मग देवपूजा आणि मग हा सण, मग तो सण, सगळं असं या व्यापात ना काय होतं, धान्याकडे लक्ष देणं होतच नाही. आणि वर्षानुवर्ष आपण स्टॉक करून ठेवलेला असतो. म्हणजे आम्ही पावडर किंवा पुड्या ज्या आहेत आपण मी ज्या वापरते कीटकनाशक नाशकाच्या, तर त्या सगळ्या खोचून वगैरे ठेवलेल्या असतात. त्यामुळे आळीजाळी होत नाही, किडा वगैरे होत नाही. आणि पण तरीसुद्धा ना मला तर असं वाटतं की सहा महिन्यातनं एकदा तरी लक्ष देणं गरजेचं आहे. इथं माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं, त्यामुळं मी ते बघत होते. तर असो आता बघा, हे जे दोन बॅलर आहेत ना, त्यातला एक बॅलर गव्हाचा आहे आणि एक बॅलर ज्वारीचा आहे. आता या बॅलरमध्ये की नाही बरोबर दीड पोतं धान्य बसतं, म्हणजे दीडशे किलो. तर आता ही बेडशीट जी आहे ना ती वाळवण्यासाठीच काढली होती. त्याच्या यावर आपण उडदाचे पापड, सालपापडी वगैरे सगळ्या वाळत घातल्या होत्या. तर आता उन्हाळी काम का काय काय झालेलं आहे ताईंनो बघा, सांडगे झालेले आहेत, उडदाचे पापड झालेले आहेत, साबुदाण्याच्या सालपापड्या झालेल्या आहेत आणि बटाट्याचे वेफर्स झालेले आहेत. तर त्यासाठी ही जे काही बेडशीट आणि साडीचा जो दडपा आहे ना तो काढला होता उन्हाळी कामासाठी. उन्हाळी काम आटपलं, कालचाच ब्लॉग अपलोड केलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसाल तर. संपूर्ण टेरेस काल स्वच्छ धुवून काढलं, धान्य वाळत घालायचं आहे त्यामुळं. आणि मग आज आजचा दिवस आहे बघा, आज शनिवार आहे, तर आज बरोबर मग धान्य वाळत घालायचं आहे. शनिवार आणि रविवार दोन दिवस मस्त ऊन लागणार आहे या धान्याला. तर थोडीशी आळीजाळी जरा गव्हामध्ये झाली होती, बाकी किडा वगैरे काही नाही, कारण वर्षभरासाठी ना आम्ही व्यवस्थित अगदी भरतानाच धान्य व्यवस्थित भरतो. तुम्ही जर धान्याचा असा साठा केला ना तर तुमच्यासुद्धा धान्याला आळीजाळी किडा काहीच होणार नाही. फक्त मी आता यावर्षी सगळं व्यवस्थित शेअर करेन की मी कसे कसा धान्याचा साठा करते. मागच्या वेळेस मी हे शेअर केलं नव्हतं. नुकतेच नवीन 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 होते मी यूट्यूबमध्ये, त्यामुळे मला कळायचं पण नाही की कुठून म्हणजे कसं शेअर करायला पाहिजे व्हिडिओ किंवा कसं शूट करायला पाहिजे. आता बऱ्यापैकी मला काही गोष्टी जमत आहेत. तर आता हा हे सगळे जे गहू आहेत ना ते आता मी एकसारखे छान पसरवून घेते. पसरवताना कुठलंही धान्य तुम्ही जर वाळत घालत असाल ना, अगदी एकसारखं वाळत घालायचं आहे, अगदी एकसारखं पसरवायचं आहे. म्हणजे मग जे काही आळी किडा वगैरे काय असेल ना सगळा धान्यातला मरून जातो. जो काही दमटपणा जो आहे धान्यामध्ये, जो काही पाण्याचा अंश आहे म्हणजे मऊपणा, छान असं धान्य वाळतं खडखडीत आणि दळायलासुद्धा त्रास होत नाही, पटकन दळलं जातं आणि शिवाय किडामुंगीसुद्धा होत नाही आणि आळीसुद्धा होत नाही. <laughs> तर म्हणजे कधी कधी ना आमच्या गव्हाला मुंग्यासुद्धा लागतात, म्हणून मी अशी म्हणाले की किडा मुंगीसुद्धा होत नाही. म्हणजे किडा मुंगी आळी, आळ्या जर झाल्या ना तर मुंगी नसते तिथं, आणि मुंगी लागली ना, मुंग्या कधी कधी थोड्या धान्याला लागतात बघा, थोड्याफार धान्याला. तांदळालासुद्धा आमच्या एकदा मुंग्या लागल्या होत्या, म्हणून मी सांगत होते असं. तर असो आता त्या बेडशीटवर तर काही धान्य म्हणजे पुरलंच नाही आहे, जागाच पुरली नाही गहू वाळत घालण्यासाठी. तर मी इथे साडीचा धडपा काढला एक, आणि ह्या गव्हामध्ये आणि त्या गव्हामध्ये ताईंनो तुम्हाला खूप फरक दिसत असेल. तर बघा काय होतंय, जी काही पावडर टाकली होती ना खाली, कीटकनाशक पावडर, ती सगळी अलीकडचे जो साडीचा धडपा हंतरलेला आहे ना त्या धडप्यावर जे गहू वाळत घातलेला आहे तुम्हाला पांढरे शुभ्र दिसत असतील अगदी. तर त्या धान्याला ना भरपूर पावडर आहे बघा, तुम्हाला लगेचच फरक कळत असेल अलीकडचा गहू आणि पलीकडचा. तर ही सगळे धान्य आता मी ना पाखडून पुसून ठेवणार आहे अलीकडचं गहू, कारण असं धान्य कधीच खाण्यात आपल्या येऊ नये. तर बघा आता हे वर्षभरासाठी आपण जे धान्याचा साठा करून ठेवतो ते बॅलर ना वर्षातून एकदा, आता आपण काय करतो सगळीकडची स्वच्छता करतो, पण ह्या बॅलरखाली तर जाळ्या वगैरे काढायला जात नाही. मग हे वर्षभरासाठीचं जे आहे ना ते काम आता बॅलर सगळा झाडायचा, झटकायचा, जे काही जुनं जुने गहू वगैरे त्यामध्ये असतील, थोडंसं बॅलर आपटलं ना सगळं धान्य असं अडकलेलं जे असतं बॅलरमध्ये तर ते सगळं मोकळं होतं. आणि मग केरसुनीने आत आतून बॅलर छान झाडून घेतलेला आहे, जी काही पावडर असेल तीसुद्धा झटकून घेतली आणि उन्हाला ठेवून दिलेलं आहे. दोन दिवस बॅलरसुद्धा उन्हामध्ये छान कडकडीत वाळले ना की जी काही आळी मुंगी वगैरे काही झालं असेल ना तर ते सगळं निघून जातं. आणि परत म्हणजे किडा वगैरे काही लागण्याची शक्यता असते ना, तर बॅलरचं पण जो काही बॅलरमध्ये सुद्धा दमटपणा हवामानामुळे आलेला असतो ना, गारव्याला ठेवतो आपण धान्य, तर त्यामुळं बॅलरसुद्धा चांगले तापवले ना की मग हा धान्यसुद्धा वर्षभरासाठी व्यवस्थित टिकून राहतं. तर आता बघा हे तळवट जे आहे ना ते तळवट हांतरायचं चाललं आहे, पण त्या तळवटावर ना धान्यच बसणार नाही. आता गहू आणि ज्वारी तर आपण काही एकत्र वाळत नाही घालणार, वेगवेगळ्याच धडप्यावर वाळत घालणार आहे. तर मग म्हटलं एवढ्या मोठ्या ना त तळवटाची काही गरजच नाही, म्हटलं हे कशाला आणलं आहे हे. नंतर पप्पासुद्धा आले, आईसुद्धा आल्या आणि ह्या ज्या मावशी आहेत ना त्या मावशीसुद्धा थोड्याशा मदतीला आल्या, कारण खालच्या खाली आहे द जे काही शेतातनं ज्वारी काढलेली ना ती खाली आहे आणि खाली घ खालून घमेल घमेल्याने वर घेऊन यायची होती आणि एवढं तर मला एकटीला जमणार नाही, म्हणून त्या मावशींना फक्त सांगितलं की मला ज्वारी ना घमेल्यानं वर आणून द्या आणि माझी मी वाळत घालते. तर मग त्यांनी सगळी ज्वारी पोतभर जी आहे ना ती वर घेऊन आल्या आणि आता मी हे वाळत घालते, कारण उचलणं नाही होत एवढं, पायऱ्या चढणं आणि हे करणं, कारण आता दोन सी सेक्शन झालेले आहे आणि सी सेक्शनमुळं काय होत नाही एवढं उचलणं हे करणं, ला टाके वगैरे लगेच दुखायला सुरुवात होते. असो आता तो ते एक वेगळाच भाग आहे म्हणा, पण असो.
तर आता बघा हे जे धा धान्य आहे ना, म्हणजे ही ज्वारी आम्ही जी खाली टाकलेली आहे, आता म्हणाल तुम्ही की खाली टाकली आहे, पण तुम्ही आधीचं जर व्लॉग नसाल पाहिलं तर जाऊन बघा. हे टेरेस संपूर्ण मी ब्रशनं घासलेलं आहे आणि पायपीने स्वच्छ धुवून काढलेलं आहे. म्हणजे एवढीशीसुद्धा धूळ नाही आहे त्या टेरेसवर. आणि सगळीकडं म्हणजे खडाबिडा असं काही नाही, खड्याची तर लांबचीच गोष्ट आहे, इथं धूळसुद्धा नाही एवढीशी एवढीशीसुद्धा. त्यामुळं हे धान्य खाली वाळत घातलेलं आहे. आणि काय होईल माहिती आहे का, आता टेरेस जे आहे ना ते पटकन तापल. आता जे जुनं धान्य आहे ना त्याला एवढं ऊन द्यायची गरज नाही आहे, पण आता हे नवीन धान्य जे निघालेलं आहे तर त्याला आहे ना त्यामध्ये ना भरपूर प्रमाणात असा ओलावा असतो, तर त्यामुळं त्याच्यातला जो पाण्याचा जो अंश आहे तो कमी होण्यासाठी ते धान्य ना जास्त दिवस उन्हामध्ये ऊन जास्त दिवस ऊन देणं, उन्हामध्ये तापणं गरजेचं असतं. आणि चांगलं कडकडीत धान्य तापल्याशिवाय तरी म्हणजे व्यवस्थित भरून ठेवायचं नसतं. ओलावा राहिला की मग वर्षभरासाठी ते धान्य टिकून राहत नाही. आता असं बघा, तुम्हाला मी पावडर दाखवत होते इथे की मी बॅलरमध्ये एवढी पावडर टाकली होती. तर ते हे हे जे बॅलर आहे ना तर ते ज्वारीचं बॅलर आहे, ते सुद्धा मी चांगलं झाडून झटकून घेतलेलं आहे, आपटून वगैरे छान मोकळं केलेलं आहे. आणि आता हे दोन्ही बॅलरना मस्त उन्हाला देणार आहे, म्हणजे ऊन धान्यसुद्धा वाळेल आणि हे बॅलरसुद्धा वाळणार आहेत. तर अलीकडे जी खाली ज्वारी घातलेली ना ती आपल्या रानातली आहे, अजून आपली ज्वारी रानातली काढायची आहे. आता ही एवढी ज्वारी होती तर ती नवीन निघाली होती.
हॅलो, माझा अवतार काहीतरी वेगळाच आहे.
हॅलो,
आता मस्त सगळी धान्य वाळत घालून झालेली आहेत म्हण.
धन्यवाद. वरण आहे.
आणि देवा आत्ता उठलेले आहे. आता किती वाजलेत देवा?
साडे अकरा.
साडे अकरा वाजले. बर, तर आता गेल्या वर्षीची जी ज्वारी आहे ना तर ती मागच्या वर्षी म्हणजे चाळून वगैरे टिपात भरून ठेवली होती, पण त्याला ऊन थांब, नंतर जायचं पवायला आता.
आता पवायला जायचं.
आणि ती थांब, तर ते आता ना मागच्या वर्षीची जी होती ना स्वच्छ करून ठेवली होती टिपामध्ये. तर मग आता मा आत्ताची जी काढलेली ज्वारी आहे ना, थांब की थांब मला बोलू दे, असं नको करू, ती चाळायची आहे आता. त्याला दोन तीन तरी ऊन दाखवली पाहिजे. तर दोन तीन दिवस चांगली वाळली की चाळायची, निवडून टिपामध्ये भरून ठेवायची. आत्ता ही एवढी काढली ना, अजून काढायची बाकी. आता हे एक पोतं घरी आलेले आहे, अजून थोडीफार म्हणजे राहिलेली काढायची. आणि गहू जे होते ना मागच्या वर्षीचे, मला वाटतंय ते चाळीस चाळीस किलो असतील, पस्तीस चाळीस किलो असतील. तर त्याची ना एक नंबर पुरणपोळी होती आहे. आणि ते पण छान वाळवून ठेवणार आहे. आणि त्याच घरा गव्हाची ना मी कुरवडीसुद्धा करणार आहे. ज्या गव्हाची तुम्हाला जर कुरवडी करायची असेल का नाही, तर ज्या गव्हाची पुरणपोळी छान होती ना त्याच गव्हाची तुम्ही कुरवडी करा, एक नंबर कुरवडी होती. तर ह्या गव्हाची सुद्धा इतकी भारी पुरणपोळी होती. खूप वेळा मी पुरणपोळीचा सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
तर आता ह्याच गव्हाची मी कुरवड्यासुद्धा करणार आहेत. पण आता हे वाळवण हे झाले, वाळवण होईपर्यंत दोन तीन दिवस जातील, तोवर आपले गहूसुद्धा भिजतील. तर ना गहूसुद्धा मी आता भिजत घालणार आहे आणि तांदळाचे पापड करायचे राहिलेले आहेत आणि कुरवडी करायची राहिली. बाकी आपले जे वाळवणाचे पदार्थ आहेत ना ते सगळे करून झालेले आहेत. आता मागच्या वर्षीची जी ज्वारी आहे ना ती एका बारक्या टिपामध्ये भरून ठेवणार आहे आणि ह्या वर्षीची ज्वारी जी निघल का नाही नवीन, अच्छा अच्छा, तर ह्या वर्षीची जी ज्वारी निघल का नाही तर ती ह्या टिपामध्ये भरून ठेवणार आहे. म्हणून टिपं पण चांगली झाडून बिडून आता एक दोन उन्हाने ऊन दाखवणार आहे. तर टिप ज्या ठिकाणी ठेवतो आपण ती जागा स्वच्छ करायची राहिलेली आहे. तर आता किती वाजले असतील मला तरी अंदाजे, मी सकाळी पावणे आठ वाजता वर आलेली आहे, म्हणजे आता कदाचित नऊ साडेनऊ तरी वाजले असतील. खोटं सांगते, साडे अकरा वाजले, तर साडेनऊ तरी वाजले असतील. आता खाली जाते. आपल्याला तांदळाच्या पापडासाठी सुद्धा तांदूळ धुवून स्वच्छ ठेवायचे आणि ते तर काय सावलीतच वाळवायचे असतात. तर चला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आता दिवसभर काय काय करणार आहे, असं वाटतंय की काहीतरी रेसिपी करावी खाण्यासाठी, कारण बरेच दिवस झाले बिस्किटं वगैरे चहामध्ये खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे. तर थोडीशी असं काहीतरी शंकरपाळी किंवा पुरी वगैरे करायची. कॅनलला ना इतकं भारी पाणी सुटलेलं आहे आणि फुल रोटेशन आहे, म्हणजे फुल कॅनल म्हणजे फुल भरून वाहतोय. तर असं वाटतंय की ना मस्तपैकी अशा धप्पाधप धप्पाधप वाकळा वगैरे धुवून काढाव्या. ही जी वाळवणाची बेडशीटा वगैरे आहेत ना त्यासुद्धा धुवून काढायच्यात. पण हे वाळवणं झाल्यावर मस्तपैकी पोरंसुद्धा पोहतील, है की नाही. आणि मग वाकळा वगैरे आता यात्रा तर पुढच्या महिन्यात आहेच. घरात सुद्धा भरपूर पसारा झालेला आहे, डबे वगैरे आपले किचन सगळं आवरायला आलेलं आहे, घासायचे आहेत. पण आधी ही कामं उरकते आणि मग हळूहळू ती कामं करते. आणि ती कामं झाल्यानंतर तर मी तर तुम्हाला किती दिवस सांगते, मला मशीनवर ब्लाऊज शिवायचे आहेत, ब्लाऊजचे सुद्धा भरपूर कामं आहेत. दिवाळीला नेशीन नवी साडी नाही नेसायला मिळाली, परत आता जाऊ दे हा सण झाला तो सण झाला, असे वर्षां वर्ष दोन वर्ष त्या साड्या तशाच पडल्यात. आता या तरी पाडव्याला किंवा होळीला तरी मग नवीन साडी आता नेसणार आहे, कारण माझ्या खूप फेवरेट साड्या आहेत त्या, पण ना कामामुळं ब्लाऊजच शिवणं होत नाही आहे. तर वेळ दिवसभरात ना थोडा तरी वेळ काढेन आणि पटकन ब्लाऊज वगैरे कट करून ठेवीन आणि एक तरी ब्लाऊज शिवीन. माझी खूप इच्छा आहे की त्या साड्या नेसाव्यात. त्या साड्या मी तुमच्याबरोबर शेअर पण केल्या होत्या, त्याच्यावर आपले भरपूर सबस्क्रायबर पण सुद्धा वाढलेले आहेत, तर त्यांना सुद्धा माहिती नसतील की त्या साड्या कुठल्या आहेत.
आणि शोन केली.
तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करते. मस्तपैकी एक पिंक कलरची साडी आहे डेली यूजसाठी, खूप आवडते मला, पण ब्लाऊज नाही त्याच्यावर घालायला, त्यामुळे मी त्याच्यावर रील्स नाही करू शकत, फोटोशूट नाही करू शकत. तर असो आता खूप बोलले, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. दिवसभर काय काय घडतंय, कुठली कुठली रेसिपी करते, काय काय करते तुमच्याबरोबर शेअर करते.
तर ताईंनो, असो आता सहा ते साडेनऊचं जे रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत मी पुन्हा भेटेन नवीन एका व्हिडिओमध्ये असाच छानसा डेली व्लॉग घेऊन. तर काय झालेलं आहे बघा, इथं आहे पाल आणि मला हा जो एरिया आहे ना बॅलर ठेवतो तो स्वच्छ करायचा होता, पण आता मी आयुषचे पप्पा आल्याशिवाय जाणारच नाही तिकडं, मला पालीची खूप भीती वाटते. तर असो आता बघा आजच्या व्लॉगचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे परत भेटेन पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि असंच आपल्या चॅनलला खूप सारं प्रेम द्या. तर असो आता बघा मी खाली आलेले आहे आणि तुम्हाला बोललेच होते की मी साडेनऊ वाजलेले आहेत, आत्ता बरोबर साडेनऊ वाजलेले आहेत. तर चला बाय.